मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपण नेमकं ई टी एफमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे का आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे का आपण डायरेक्ट शेअर्समध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, आपल्यासाठी कुठली गोष्ट जास्त फायदेशीर होऊ टक होऊ शकते याविषयी आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयांवरती दररोज मोफत प्रशिक्षण असतं. आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्री सेमिनार असतं. त्याच्यामुळे शेअर मार्केट शिकण्यासाठी लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपले घरातले जे जवळचे फॅमिली मेंबर आहेत त्यांना देखील आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांनाही शेअर मार्केट शिकून एकत्र मिळून आपल्याला सगळ्यांना पुढे जाता येईल. तर मित्रांनो, ई टी एफ आणि म्युच्युअल फंड आणि इक्विटी ह्याच्यामधला नेमका फरक काय आहे आणि आपल्यासाठी योग्य काय आहे. आता ई टी एफ म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचं ई टी एफ म्हणजे एक्सचेंज एक्सचेंज ट्रेडेड फंड. आता एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजे काय की जो फंड एक्सचेंजने एक्सचेंजद्वारे ट्रेड केला जातो. म्हणजे काय की बघा, थोडक्यात आपण जर पाहिलं तर निफ्टीचा E T F, Nifty E T F, समजा मी पाठीमागे सांगितलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, निफ्टी बीज हा काय आहे, निफ्टीचा ई टी एफ आहे, N I F T Y B double E S, Nifty Bees. आता निफ्टी बीज ई टी एफ म्हणजे काय केलं जातं की निफ्टीच्या पन्नास कंपन्यांचे शेअर्समध्ये जो काही पर्सेंटेज वाटा निफ्टीमध्ये आहे त्या इक्वल वाट्यामध्ये हिश्श्यामध्ये निफ्टीचे सगळे शेअर्स बाय केले जातात. आता समजा निफ्टी ई टी एफची किंमत एकशे ऐंशी दोनशे जी काय असेल एका युनिटची प्राईस, तर तुमचे एकशे ऐंशी रुपये दोनशे रुपये काय केलं जातं, टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये इक्वली डिवाइड केलं जातं. म्हणजे ह्याच्यामध्ये फंड मॅनेजरची गरज आहे का? ई टी एफमध्ये फंड मॅनेजरची गरज नसते, ह्याला आपण पॅसिवली तो मॅनेज होतो. एक प्रकार फंडचे दोन प्रकार असतात, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह. तर ई टी एफ म्हणजे काय, ते पॅसिवली मॅनेज होतात, त्याला कुठल्याही फंड मॅनेजरची गरज नसते. सिस्टम जनरेटेड, कम्प्युटर ऑपरेटेड हे फंड असतात ई टी एफ, त्याला एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणतात. आलं लक्षामध्ये? थोडक्यात काय की म्युच्युअल फंडमध्ये कसं असतं, आता म्युच्युअल फंडमध्ये एक फंड मॅनेजर असतो आणि तो फंड मॅनेजर काय करतो, आपला फंड वे वेगवेगळ्या कंपन्यांचा रिसर्च करून त्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो. मग म्युच्युअल फंडमध्ये काय होतं, एक फंड मॅनेजर इन्व्हॉल्व होतो मध्ये, बरोबर. पण ई टी एफमध्ये तसं कुठलाही फंड मॅनेजर इन्व्हॉल्व नसतो, डायरेक्ट सिस्टमद्वारे ते बाय केले जातात त्या त्या पर्सेंटेजमध्ये. मग सेन्सेक्सचा ई टी एफ असतो, मग निफ्टीचा ई टी एफ असतो, मग आपल्या बँक निफ्टीचा ई टी एफ असतो, मग आपल्याला ज्या कंप मग आय टीचा ई टी एफ असतो, तुम्हाला फक्त आय टीच्या टॉपच्या कंपन्यांमध्ये, मग फार्माचा ई टी एफ असतो, येते लक्षामध्ये तुमच्या. मग वेगवेगळ्या सेक्टरचा एक्सचेंज ट्रेडेड फंड असतो, मग तुम्हाला त्या कंपन्यांमध्ये ॲटोमॅटिक तुमची इन्व्हेस्टमेंट होणार त्या सेक्टरमध्ये. निफ्टी ई टी एफ घेतला तर निफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये होणार, बँक निफ्टी घेतलं तर बँक निफ्टीच्या सगळ्या कंपन्यांमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होणार. तर त्याला म्हणायचं E T F, exchange traded fund. तिथं कुठल्याही फंड मॅनेजरची इन्व्हॉल्वमेंट नसते, तो पॅसिवली मॅनेज होतो आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट पर्सेंटेजमध्ये जसं त्या शेअरचं वेटेज आहे त्या ह्याच्यामध्ये त्या इंडेक्समध्ये, तर त्या इंडेक्समध्ये ॲटोमॅटिक बाय होतं. इंडेक्स फंडसुद्धा काय असतात, एक ई टी एफ असतात, एक्सचेंज ट्रेडेड फंड असतात, कारण त्याच्यामध्ये देखील आपल्याला कुठल्याही प्रकारच्या फंड मॅनेजरची आवश्यकता नसते. त्याच्यामुळे ई टी एफचा एक्सपेन्स रेशो हा खूप कमी असतो, म्हणजे जो एक्सपेन्स जो खर्च होतो ई टी एफचा तो खूप कमी होतो, कारण सगळं कम्प्युटर मॅनेज आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फंड मॅनेजरची किंवा मॅन्युअल इंटरफिअर ह्युमनची त्याच्यामध्ये गरज नाही आहे. त्याच्यामुळे खूप कमी एक्सपेन्स रेशो असतो ई टी एफचा. तर जे लोक नवीन आहेत त्या लोकांसाठी आणि सेफ जायचं आहे सगळ्यांना, एकदम सेफ सेक्युअर जायचं आहे, अशा लोकांसाठी ई टी एफ हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. मी काय म्हटलं, नवीन लोकांसाठी आणि ज्यांना एकदम सेफमध्ये जायचं आहे अशा लोकांसाठी काय आहे, एक्सचे exchange traded fund E T F हा Nifty E T F, Nifty बीज हा त्यांच्यासाठी एक सगळ्यात सेफ उत्तम पर्याय ठरेल. कारण भारतामधल्या टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये तुमची अमाऊंट इक्वली डि डिस्ट्रीब्यूट होईल त्या त्या वेटेजनुसार. येते लक्षामध्ये, इक्वली म्हणजे डायरेक्ट पन्नास हजार समजा तुम्ही लावले तर पन्नास हजार हजार पन्नास कंपन्यांमध्ये नाही जाणार. निफ्टीमध्ये जसं वेट वेटेज आहे ज्या स्टॉकचं, मग कुठल्या कंपनीत सात हजार जातील, कुठल्या कंपनीत दोन हजार जातील, कुठल्या कंपनीत पाचशे जातील, त्या पट्टीमध्ये तुमची काय होणार आहे, त्या ई टी एफमध्ये त्या शेअर्समध्ये तुमची इनडायरेक्ट काय होणार आहे, इन्व्हेस्टमेंट होणार आहे ई टी एफद्वारे. त्याला म्हणायचं ई टी एफ. आता म्युच्युअल फंड, म्युच्युअल फंडमध्ये काय असतो, फंड मॅनेजर तुमचा फंड मॅनेज करतो आणि मग सर्टन तुम्हाला एक दोन टक्के अडीच टक्के त्याचा एक्सपेन्स रेशो असतो, तो एक्सपेन्स रेशो आपल्याला पे करावा लागतो वार्षिक ॲन्युअल. तर ते झालं म्युच्युअल फंड. आता डायरेक्ट इक्विटी, तिसरा प्रकार काय, डायरेक्ट इक्विटी किंवा डायरेक्ट शेअर्स. तर डायरेक्ट शेअर्स म्हणजे काय, तर ई टी एफमध्ये आणि म्युच्युअल फंडमध्ये काय होतं, आपल्या जो काही हे असेल शेअर्स असतील ते म्युच्युअल फंड कंपनीच्या अकाउंटला जमा होतात, जे अगोदर जे युनिट असतात, आणि मग त्यांना डिव्हिडंड बोनस त्यांच्या अकाउंटला जमा होतो अगोदर म्युच्युअल फंड कंपनीच्या ई टी एफ, आणि मग आपल्याला डिवाइड केला जातो. तर डायरेक्ट शेअर्सचा फायदा काय होतो की आपल्या डीमॅट अकाउंटला डायरेक्ट शेअर्स जमा होतात, डिव्हिडंड बोनस वगैरे जे काही पैसे येतील डायरेक्ट ते आपल्याच अकाउंटला येतील. त्याच्यामुळे तिथे ट्रान्सपरन्सी आहे, डिव्हिडंड किती मिळाला, बोनस किती मिळाला. तसं म्युच्युअल फंडमध्ये डिव्हिडंड बोनस आपल्याला दिसत नाही, त्या डिव्हिडंड बोनस त्यांच्या कंपनीच्या पूल अकाउंटला जातो आणि मग नंतर आपल्याला सगळे खर्च वगैरे कट करून मग आपल्याला प्रॉफिट दिला जातो, शेअर केला जातो म्युच्युअल फंडमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट इक्विटीमध्ये जर गेले, जर तुम्हाला थोडंफार नॉलेज असेल, बेसिक नॉलेज, फंडामेंटल, टेक्निकल आणि थोडंसं कंपन्यांचा डेट फ्री कंपन्या, return on equity, return on capital employed, कर्जमुक्त कंपन्या कशा शोधायच्या, प्रॉफिट रेशो किती आहे, प्र कंपन्यांचं सी ए जी आर किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर थोडंसं लक्षात आलं तर सेल्स ग्रोथ किती आहे, प्रमोटरचं होल्डिंग किती आहे, पी ई रेशो किती आहे, बरोबर का नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्याफार समजायला लागल्या तर तुम्ही डायरेक्ट शेअर्समध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स जर तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटला डायरेक्ट विकत घेतले तर डायरेक्ट तुम्हाला डिव्हिडंड बोनस मित्रांनो तुमच्या डीमॅट अकाउंटला जमा होईल आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आणि क्लिअरिटी जास्त लेवलला आहे. आपण भारतामध्ये एका कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीपर्यंत शेअर मार्केट आणि आर्थिक साक्षरता पोचली पाहिजे. त्यांना शेअर मार्केट आणखीन डिटेलमध्ये सविस्तर डीपमध्ये जायचं आहे एकदम डिटेलमध्ये, असे लोक आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स देखील करू शकतात. मास्टर कोर्सची माहिती घेण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दोन नंबरची लिंक दिलेली आहे. तर ज्यांना मास्टर कोर्समध्ये इंटरेस्ट आहे ते लोक मास्टर कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन मित्रांनो आणखीन पुढे डिटेलमध्ये डीपमध्ये जाऊ शकता.
मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे की सर ह्या ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, तर मला प्रत्येकाने आपला टॉपिक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे, जेणेकरून मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्याबद्दल मी माहिती द्यायचा प्रयत्न करेल. आता सध्या कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात आपल्या महाराष्ट्राच्या, प्रत्येकाने मला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे, जेणेकरून माझ्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हॉल्व आहेत. आता सध्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कुठले स्टॉक्स आहेत एकदा ते देखील मला कमेंट करून सांगा की सर मी हे हे कंपन्यांचे शेअर्स बाय केलेले आहेत. हे तर ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात येतील की तुमचं बाईंगची चॉईस काय आहे, तुमची बाईंगची स्ट्रेंथ काय आहे, तुमची बाईंगची कुठल्या पद्धतीने बाईंगची तुमची स्टाईल आहे. तर प्रत्येकाने आपल्या कंपन्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. आणि मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे. माझ्यासारखे ट्रेनर्स मला संपूर्ण भारतामध्ये क्रिएट करायचे आहेत. तर तो फॅमिलीची सेफ्टी, भारतामध्ये आपल्या कुट प्रत्येक कुटुंबाची सुरक्षा ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा आपला हेल्थ इन्शुरन्स आहे का हे सगळ्यांनी चेक करायचं आहे. आणि घरामध्ये जे जे लोक कमवत आहेत त्यांचा Term Insurance देखील असणं मित्रांनो तितकंच गरजेचं आहे. तर Term Insurance आणि हेल्थ इन्शुरन्स ह्याचा बेस्ट प्लॅनची माहिती घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपण सहा नंबरची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचे डिटेल्स भरा आणि जी काही माहिती असेल शेअर मार्केटबद्दल लगेच सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या नंबरवरती कॉल करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.